नमस्कार, आज एकवीस मे दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. हवामान विभागाने आज विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम तर मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक या जिल्ह्यांत तर कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांत काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर उद्या म्हणजेच बुधवारी विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम तर मराठवाड्यातील जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर, नाशिक या जिल्ह्यांना तर कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांत काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर गुरुवारी आणि शुक्रवारी मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी वादळी पावसाचाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राची बातमी या चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.